हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्तच ना? चला, आजचा दिवस तुम्हालाही खरंच खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे. आता दिवस संपत आलेला आहे, संध्याकाळ झालेला आहे. जसं आपल्याला वेळ मिळेल तसंच मग मी ब्लॉग करण्याचा प्रयत्न करते. तर आज आहे सोमवार आणि आपलं उपवास आहे. सो श्रावणमधला सोमवार आहे. सो विचार करते की बासुंदी पुरी बनवत नाही आहे, तेलकट कोणी खाणार नाही, त्यामुळे चपाती, बासुंदी आणि आपलं बटाट्याची भाजी वगैरे थोडीशी असेल, आमटी वगैरे थोडीशी करू. सो असा प्लॅन आहे. आले मी पटकन चहा पिला गरम गरम, चहाशिवाय आपलं काही चालत नाही आहे. सो चहा पिले आणि पटकन लागले तयारीला. चला आता ॲक्च्युली ही सिम्पल रेसिपी आहे, सगळ्यांना माहिती असेल. आणि मी ॲक्च्युली पेढे बनवण्यासाठी खवा आणलेलं होतं, बट पेढे कॅन्सल झालं बनवायचं, त्याला पण एक कारण होतं म्हणून मग ते बनवलेले नाही आहे. मग आपल्याकडे पेढे आहेत, सॉरी खवा आहे, तर त्याचंच आपण बासुंदी करू. झटपट बासुंदी पण मी ऑलरेडी ना आपल्या त्या चॅनलवरती टाकलेला होता, बट ह्याचं पण आपण थोडंसं करू. आणि मी खूप कमी टायमिंगमध्ये बासुंदीसुद्धा बनवते, बट आत्ता आपल्याकडं खवा आहे तर त्याचं पहिला बासुंदी करू. आणि नंतर कधी तर आपल्याला काहीतरी सण वगैरे आलं ना तर झटपट म्हणजे दूध न आटवता वगैरे बासुंदी पण खरंच खूप छान होतो, तसंही मी केलेलं आहे. सो तसं पण एकदा आपण कधीतरी सण वगैरे येतात ना, आता सगळं सण वगैरे सुरूच होतात, सो आपण त्यावेळी नक्की बनवू. चला आता जास्त वेळ नको घ्यायला, त्यामुळे आजचा मेनू आहे आपलं चपाती, बासुंदी, बटाट्याची भाजी, पिवळी बटाट्याची भाजी जे श्रीषाला भयंकर आवडतं, आणि नंतर असेल आमटी असेल. सो भात पण साधाच करते, कारण भाजी, आमटी आणि बासुंदी त्यामुळे मग नको, त्यामुळे सिम्पलच आहे, जास्त काहीच नाही आहे. त्यामुळे चला आता पटकन करू आणि मी रेसिपीसुद्धा नक्की शेअर करते. आपण ना नेहमी करायला काहीतरी एक जातो आणि करतो काहीतरी वेगळंच, असं काहीतरी होऊन जातं. बट ठीक आहे, कारण तशी सिच्युएशनच येत आहेत. कारण ॲक्च्युली ना की घरी काही ना काहीतरी बिघडत तरी आहे, बंद तरी पडत आहे, नाहीतर काहीतरी असंच सुरू आहे. एकतर माझी एवढी धावपळ सुरू आहे, मला असं वाटतं की आता नेमकं खरंच काहीच कळत नाही आहे. तर मी म्हटलं की व्हिडिओ शूट करण्यासाठी सगळी तयारी केली, बट ॲक्च्युली प्लंबर आलेले होते, मग खाली थांबलेले होते, 10 मिनिटात वर येतो असं सांगितले. मग म्हटलं की आता ते आले की ही पूर्ण आपला स्वयंपाक सगळं राहील, म्हणून म्हटलं व्हिडिओ शूट थोडंसं मी साईडला ठेवले आणि पटकन बाकीचं सगळं स्वयंपाक करून घेतले. मग नंतर मग जेवढं होईल तेवढं व्हिडिओ करायचा मी विचार केला. तर ॲक्च्युली ड्राय बाल्कनीमध्ये पाणी थोडंसं थांबत होतं, मग ते काही किती जरी आम्ही करून बघितलं तर पण ते जात नव्हतं, म्हणून म्हटलं की प्लंबरला बोलवू. मग ॲक्च्युली थोडे तेच सगळ्या गोष्टी करत होत्या, त्यामुळे त्यांच्यामध्ये एवढा वेळ गेला ना की वर खाली, ॲक्च्युली तो सोसायटीचा प्रॉब्लेम होता, बट पाणी आमच्या इथून खालीच जात नव्हतं, म्हणून मग प्लंबरला बोलवले होते. आणि परत नंतर ना वेळ मिळत नाही ना की म्हणून म्हटलं की संध्याकाळीच वेळ बनवू. सो धावपळीत गडबडीत त्यांचीही गोंधळ चालू होते. खूप प्रॉब्लेम सध्या येत आहेत. मला वाटतं की बहुतेक आपल्या घराची शांती घालावी लागेल की काय, कारण गेल्या वर्षीच घातलेलं होतं आणि आता झाले तरीही 11 वर्ष आपल्या वास्तुशांतीला. सो त्यासाठी पण ठीक आहे, खूप छान आहे, मस्त आहे, माझं आवडतं घर आहे. सो पण एक एक छोटे छोटे प्रॉब्लेम्स येत आहेत, तर ते सुद्धा मी सोबत कवर करूनही घेत आहे. आणि आता चला पटकन बासुंदी करून म्हटलं की आता बासुंदीची रेसिपी शेअर नक्कीच करायला हवं. ते गेल्यावर ते मग म्हटलं की चला आपण पटकन बासुंदीची रेसिपी शेअर करू. इथं मी 2 वाटीच घेतलेलं आहे, दूध घेतलेलं आहे, जास्त नाही आहे कारण स्वीट मोस्टली जास्त कोणी खात नाही. आणि परवा फक्त श्रीषा एकदा बासुंदी पिली होती तर तिला आवडलेलं होतं, म्हणून हा करायचा घाट आहे माझा. नाहीतर मी खूप दिवस झाले घरात बासुंदीच बनवलेली नाही आहे. का तर ना की बासुंदी पिऊन पिऊन आम्हाला खूप कंटाळा आलेला होता. कंटाळा म्हणण्यापेक्षा ना की आता त्याची स्टोरी मी तुम्हाला कधी तर नक्की सांगते, कारण आता आपल्याला खरंच वेळ मिळणार नाही एवढं सांगायलाही. सो म्हणून मग मी बासुंदी कधी बनवत नव्हते. परवा विभांच्या घरी आम्ही गेलेलो होतो, सो नेहाने आमच्यासाठी बासुंदी केली होती. सो श्रीषाला खूप आवडली, श्रीषा खूप पिली. मग आम्हालाही वाटलं की चला आता करायला काही हरकत नाही, कारण श्रीषालासुद्धा आवडत आहे म्हणून. म्हणून मग म्हटलं की हा शेवटचा सोमवार आणि आपल्या श्रीषालाही आवडेल, खवाही घरात होतं म्हणून पटकन बनवली. खवा असेल ना तर बासुंदी खरंच झटपट होतेच. जर तुम्हाला वाटलं ना इनकेस की अजून ह्यामध्ये खवा घालायचं किंवा खव्यामध्ये दूध घालून जरी तुम्ही केला ना तरी होतं. मग मी एक्स्ट्रा थोडंसं मी साईडला करून ठेवलेलं आहे, कारण आम्हाला जास्त प्रमाणामध्ये बनवायचं नव्हतं, दूधही होतं. जर इनकेस तुम्हाला वाटलं की अजूनही आपल्याला वेळ जायला नको तर तुम्ही ते दूध पावडरसुद्धा यूज करा. दूध पावडर जरी घातला ना तरी पण आपल्याला बासुंदी लवकर तयार होते. आणि आपली बासुंदी एकदम घट्ट अशी माझी तरी घरात नसतात, एकदम थोडंसं घट्टही असतं आणि जास्त पातळ पण नसतं, अशा पद्धतीमध्ये असतं. आणि हे सगळं झाल्यावर मी तुम्हाला दाखवतेच. फक्त याला एक 10 ते 15 मिनटं आपल्याला हे द्यावंच लागतात. कुठलीही गोष्ट छान चविष्ट स्वादिष्ट आपल्याला खायचं असेल ना तर थोडा वेळ द्यावा लागतो, बट कमीत कमी वेळेत. आता सुरुवातीला मला आठवतं आहे की दूध आटवायला ठेवून बासुंदीसाठी ना की पूर्ण सगळी घरातली कामं होत होती. <laughs> खरंच म्हणजे लहानपणापासून मला आठवतं आहे, इकडे दूध मम्मी ठेवायची आणि पूर्ण सगळ्या घरातली कामं करून घ्यायची, मग कुठंतरी ते बासुंदी वगैरे सगळ्यात शेवट तयार व्हायचं. सुरुवातीला आपण बासुंदी करायला घ्यायची आणि मग नंतर सगळ्यात शेवट बासुंदी तयार व्हायची. तर इथे एक छोटी ट्रिक सांगते मी, असं कधी कधी होतं, तेवढं समजून घ्या. तर छोटी ट्रिक सांगते मी ह्यामध्ये ना की एक छोटी वाटी आतमध्ये ठेवा आणि सुरुवातीला जेव्हा आपण दूध ओततो ना की थोडं पाणी ठेवायचं, म्हणजे ते आपल्या पातेल्याला पूर्ण काही लागत नाही आहे आणि दूधसुद्धा आपलं करपत नाही आहे. सो मी इथं करायचं विसरलं कारण खूप कमी प्रमाणामध्ये दूध होतं माझ्याकडे. आणि ह्यामध्ये एक छोटी वाटी घालून ठेवा की जेणेकरून ना की तुमचं तळाला लागणार नाही आहे. साखर आता मी तुम्हाला ऑप्शनल पण सांगू शकते, म्हणजे ॲक्च्युली कसं आहे की तुम्ही तुमच्या गोडनुसार करू शकता. कोणी 2 चमचा घाला, कोणी 3 चमचा वगैरे घाला किंवा दुधाप्रमाणे घातला तरी चालेल. तर मी इथं फक्त एवढ्या दुधाला 2 चमचे घातलेले आहे, जास्त घातलेलं नाही आहे. आणि नंतर वेलची पूडसुद्धा थोडीशी घाला, वाटल्यास यातमध्ये ड्रायफ्रूट्स घाला, जरासं तुपामध्ये परतून घातलं तरीही चालतं, नसेल तरी तसंच जरी तुम्ही टाकला ना तरी पण मस्त लागतं. 4 वेळा वगैरे टाका, मस्त लागतं. मसाला दूधसारखा लागतो बट थोडंसं खरंच भारी वाटतं. अशी आपली साधी सोपी एकदम आपली ताट तयार आहे. तर या जेवायला बासुंदी ही खरंच खूप छान झालेली आहे. स्मेलसुद्धा घरामध्ये येतो त्यावेळेला लगेच ओळखून जातं. सिम्पल सोबर केलेलं आहे आणि तुम्ही कोणत्या पद्धतीमध्ये करताना तर नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. छोटे छोटे ब्लॉग्सच घेऊन येत आहे, पण घेऊन तर येत आहे कारण ॲक्च्युली खरंच माहीत नाही की दिवस कसा उजाडतोय, संपतोय कसा, बट मला हे पॉज करायचं नाही आहे, त्यामुळं थोडंसं मागं पुढे होतील व्हिडिओज, पण नक्कीच येतील. आणि चला थांबू आता इथेच, खूप वेळ नको घ्यायला. And lots of love from नाईकांची सोनाली. Bye bye, take care.